Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आले आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जी माहिती जाणून घेणार आहोत ती खास प्रदोषानिमित्त असणार आहे, कारण आज आहे प्रदोष. आता प्रदोष म्हटलं तर महिन्यातून दोनदा येत असतो, पण तरीही जेव्हा हा प्रदोष सोमवारच्या दिवशी किंवा शनिवारच्या दिवशी येतो तेव्हा त्याचं महत्त्व अधिक वाढतं. आता सोमवारी आला असल्यामुळे त्याला सोमप्रदोष म्हटलं जातं. हा जर शनिवारी आला तर त्याला शनिप्रदोष म्हणून ओळखलं जातं. तर ज्यांना साडेसाती आहे किंवा कालसर्पदोष आहे किंवा सतत ज्यांच्या आयुष्यामध्ये अडचणी निर्माण होत असतात त्यांच्यासाठी सोमप्रदोष आणि शनिप्रदोष खूप महत्त्वाचा मानला जातो. ह्या दिवशी जर काही उपाय केले, काही सेवा केल्या तर निश्चितच त्याचे सकारात्मक असे बदल दिसून येतात. कारण प्रदोष ही जी तिथी आहे ती भगवान शिवांची अतिशय आवडती तिथी आहे आणि भगवान शंकर म्हटलं तर भोलेनाथ आहे. थोडी थोडकी सेवा जरी आपण केली तरीही त्याचं फळ आपल्याला द्विगुणित पद्धतीने मिळण्याचं काम ह्या सेवाच करत असतात. तर असो, आता आपल्याला आजच्या ज्या काही सेवा किंवा जे काही उपाय आहे ते कशासाठी करायचे आहे हे आपण सगळ्यात अगोदर जाणून घेऊया आणि मग ते कसे करायचे हे देखील जाणून घेऊया. तर बघा, प्रत्येक कामामध्ये सातत्याने अडथळे निर्माण होणे, एखादं काम हाती घेतलं तर त्यामध्ये सातत्याने अपयश येणं, मुलाबाळांची जी प्रगती आहे ती खुंटणं किंवा आपल्या पतीच्या प्रगतीमध्ये अडथळे निर्माण होणं किंवा तुमच्या पत्रिकेत जर कालसर्प दोष असेल किंवा शनीची साडेसाती चालू असेल तर ह्या सगळ्या दोषांपासून मुक्तता मिळण्यासाठी तुम्ही प्रदोषाच्या दिवशी आणि खास करून सोमप्रदोषाच्या दिवशी काही उपाय करू शकतात. आता हे उपाय कशा पद्धतीने करायचे किंवा कोणी करायचे हे देखील आपण जाणून घेऊया. तर बघा, आता हे जे उपाय आहे ते पुरुष आणि महिला दोघंही करू शकतात. दोघं पती पत्नीने मिळून जरी भगवान शंकरांच्या मंदिरात जाऊन ह्या सेवा उपासना केल्या तरीही त्याचं द्विगुणित फळ आपल्याला प्राप्त होत असतं. आता प्रदोषाची तिथी महत्त्वाची असते हे सगळ्यांना ठाऊक आहे, पण तरीही प्रदोष काळ जो आहे तो दररोज असतो, पण नेमका हा प्रदोष काळ कोणता असतो हे अनेकांना ठाऊक नाही. तर बघा, सूर्यास्त होण्याच्या अगोदरचे जे पंचेचाळीस मिनिट असतात तिथून प्रदोष काळ सुरू होतो, तर सूर्यास्त झाल्यानंतरचे जे पंचेचाळीस मिनिट असतात तोपर्यंत प्रदोष काळ हा दररोज असतो आणि ह्या काळामध्ये भगवान शंकरांची आराधना करण्याला विशेष असं महत्त्व आहे. आता शिवांची सेवा करायचं म्हटलं तर दिवसभरात तुम्ही कधीही करू शकतात, पण जास्तीत जास्त महत्त्वाचा जो टाईम आहे किंवा जो वेळ आहे तो हाच आहे. प्रदोष काळ म्हणजे सूर्यास्ता अगोदरचे पंचेचाळीस मिनिट ते सूर्यास्तानंतरचे पंचेचाळीस मिनिट ह्याच कालावधीमध्ये आपल्याला पूजाविधी करायची असते. आता दररोज ह्या काळात तुम्हाला पूजा करणं शक्य होत नसेल तरीही जेव्हा प्रदोष असतो ना त्या दिवशी तरी तुम्ही ह्या वेळेमध्ये सेवा करा. आता ह्याच काळामध्ये तुम्हाला काही छोटे छोटे उपाय आजच्या दिवशी करायचे आहे. तर ते कशासाठी करायचे, तर घरातील नकारात्मकता घालवण्यासाठी, घराची प्रगती होण्यासाठी, ज्या काही वाईट बाधा आहे त्या दूर निघून जाण्यासाठी आपल्याला हे जे काही छोटे छोटे उपाय आहे ते करायचे आहे आणि आपला भाग्योदय होण्यासाठी एका ठिकाणी दिवा देखील प्रज्वलित करायचा आहे. तर सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा जो उपाय आहे तो असा की ह्या प्रदोष काळामध्ये आपल्या मुख्य दरवाजावरून आपल्याला काळे तीळ उतरवायचे आहे. थोडेसे काळे तीळ घ्यायचे आहे आणि आपला जो मुख्य दरवाजा आहे त्यावरून ते उतरवायचे आहे. आता हे उतरवताना मुख्य दरवाजाचं वरचं टोक ते खालचा भाग संपूर्ण त्यामध्ये कव्हर झाला पाहिजे अशा पद्धतीने हे काळे तीळ उतरवायचे आहे. आता हे जे उतरवलेले काळे तीळ आहे त्याचं आपल्याला काय करायचं हे देखील आपण पुढच्या उपायामध्ये जाणून घेऊया. तर हे जे काळे तीळ तुम्ही उतरवलेले आहे ते एका वाटीमध्ये काढून घ्या आणि त्यानंतर हा जो दुसरा उपाय सांगत आहे तो करा. आता हा दुसरा उपाय करण्यासाठी तुम्हाला कापूर लागणार आहे. भीमसेनी कापूर असेल तर ठीक, नाही तर तुमच्याकडे जो असेल तो तुम्ही घेऊ शकतात. आता हा कापूर घेताना एका छोट्या वाटीमध्ये किंवा तुमच्याकडे एखादी पंती असेल किंवा एखादं जे काही भांडं असेल ते तुम्ही घेऊ शकतात. त्यामध्ये थोडे तांदूळ टाकायचे, त्यावर दोन तीन कापराच्या वड्या टाकायच्या, त्यानंतर ते प्रज्वलित करायचं, ते जाळायचं. ते जाळल्यानंतर त्यामध्ये हे जे काळे तीळ आपण उतरवलेले आहे ना ते टाकून द्यायचे. त्यानंतर दालचिनीचा एखादा तुकडा असेल तो देखील तुम्ही यामध्ये टाकू शकतात आणि एक दोन थेंब आपल्या गावठी तुपाचे, असली तुपाचे टाकायचे आहे. अशा पद्धतीने हे जे काही आहे ते आपल्याला प्रज्वलित करायचं आहे. याचा जो धूर आहे तो आपल्याला संपूर्ण घरामध्ये फिरवायचा आहे. मुख्य दरवाजा आहे त्या ठिकाणी देखील अगदी एक ते दोन मिनिट आपल्याला हे ठेवायचं आहे. त्यानंतर पुन्हा देवघरात यायचं. देवघरामध्ये आपल्याला हे ठेवायचं आहे आणि त्या ठिकाणी बसून ओम नमः शिवाय किंवा कालभैरव अष्टक तुम्ही म्हणू शकतात, शिवमहिम्न स्तोत्र म्हणू शकतात. जी तुम्हाला सेवा सोपी वाटणार आहे ती तुम्ही असं करून करू शकतात. अशा पद्धतीने हे दोन उपाय आपल्याला करायचे आहे. तर जे मुख्य दरवाजावरून उतरवलेले जे तीळ आहे ते तुम्ही अशा पद्धतीने ह्या कापरासोबत जाळायचे आहे, जेणेकरून आपल्या घरातील जी काही वाईट बाधा आहे, नकारात्मकता आहे ती निघून जाण्यासाठी मदत मिळेल. तर हे झाले आपले दोन उपाय. त्यानंतरचा तिसरा जो उपाय आहे तो देखील आपल्याला ह्या प्रदोष काळातच करायचा आहे आणि तो करण्यासाठी तुम्हाला मंदिरात जायचं आहे. भगवान शंकरांचं मंदिर तुमच्या घराजवळ कुठे असेल तर त्या ठिकाणी जायचं आहे. जाताना एक पंचमुखी दिवा बनवून घेऊन जायचा. तो गव्हाच्या पिठाचा बनवला तरीही चालणार आहे, पण अशा प्रकारे तुपाचा किंवा मोहरीच्या तेलाचा किंवा जे कुठलं तुमच्या घरात तेल असेल त्या तेलाचा असा पंचमुखी दिवा घेऊन भगवान शंकरांच्या मंदिरात जायचं. भगवान शंकरांच्या मंदिरात गेल्यानंतर तो दिवा ज्या ठिकाणी तुम्ही ठेवणार आहात त्या ठिकाणी थोडेसे खाली तांदूळ ठेवायचे किंवा तीळ ठेवले तरीही चालतील किंवा बेलपत्र तुमच्याकडे असेल तर ते ठेवायचं आणि त्यावर हा दिवा ठेवायचा. त्यानंतर हा दिवा प्रज्वलित करायचा. भगवान शिवांकडे आपली इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायची. कामामध्ये सातत्याने जे अडथळे दूर होत आहे ते दूर होण्यासाठी देखील प्रार्थना करायची आणि हा दिवा प्रज्वलित केल्यानंतर शिवमहिम्न स्तोत्र किंवा जी तुम्हाला शिवाची आराधना करायची असेल, ऐच्छिक तुमच्या मनानुसार जे तुम्हाला सोपं वाटणार आहे, जे तुम्हाला म्हणायला सोपं वाटणार आहे ती सेवा तुम्हाला त्या ठिकाणी करायची आहे किंवा तुम्ही शिवनामावली देखील म्हणू शकतात. आता शिवांची आराधना कशी करावी हे जर तुम्हाला माहीत नसेल तर आपल्याकडे नित्यसेवेचं पुस्तक असतं, त्यामध्ये सगळ्या देवदेवतेंच्या सेवा दिलेल्या आहे. पण ते जर तुमच्याकडे नसेल तर आपल्याकडे मोबाईल आहे, मोबाईलवर तुम्ही सर्च केलं तरीही चालेल, पण शक्यतो मोबाईलचा जो पर्याय आहे तो अगदी शेवटी ठेवावा. शक्यतो आपण स्वतःहून त्या सेवा कराव्या किंवा आपल्याकडे नित्यसेवेचा हा जो काही ग्रंथ आहे किंवा पुस्तक आहे ते आपल्या घरामध्ये असायलाच हवं, कारण त्यामध्ये सगळ्या सेवा कशा पद्धतीने कराव्या हे सांगितलेलं आहे. आरत्या वगैरे सगळं काही त्यामध्ये दिलेलं आहे. अशा प्रकारे भगवान शिवांची जी तुम्हाला सोपी सेवा वाटणार आहे ती बसून तुम्ही त्या ठिकाणी करायची आहे. आता हे झाल्यानंतर भगवान शंकरांच्या पिंडीवर आपल्याला काही गोष्टी देखील अर्पण करायच्या आहे. त्यामध्ये आहे धोत्राचं फूल आहे, धोत्राचं फळ आहे, बेलपत्र आहे. या ज्या काही गोष्टी आहेत त्या भगवान शिवांना अतिशय प्रिय आहे. शमीपत्र आहे. अशा प्रकारे ज्या आवडीच्या गोष्टी आहेत त्या आपण भगवान शिवांना अर्पण करू शकतो. आता देवदेवता आपल्याकडे कधीही हट्ट करत नाही की आम्हाला हेच द्या, आम्हाला तेच द्या. आपण साधी भोळी सेवा केली तरीही ती देवापर्यंत पोहोचत असते, पण तरीही आपलं देखील कर्तव्य आहे ज्या देवतेंच्या आवडीच्या ज्या काही गोष्टी आहेत त्यांचा वापर करून जर आपण ती पूजाविधी केली तर निश्चितच त्याचं समाधान आपल्याला लाभत असतं. म्हणून ह्या गोष्टींचा समावेश पूजेमध्ये करायचा आहे. या व्यतिरिक्त पितृदोषापासून मुक्तता मिळण्यासाठी भगवान शंकरांच्या पिंडीवर काळे तीळ देखील तुम्ही अर्पण करू शकतात. त्या ठिकाणी बसून तुम्ही पितृस्तोत्र म्हणू शकतात, ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा जप करू शकतात किंवा पिंपळाचं झाड जर कुठे घराजवळ असेल तर त्या ठिकाणी देखील तुम्ही प्रदोष काळामध्ये अशा प्रकारे मोहरीच्या तेलाचा दिवा लावला, त्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकले तर निश्चितच पितृदोषापासून मुक्तता मिळण्यासाठी देखील मदत मिळत असते. पिंपळाच्या झाडाखाली बसून देखील तुम्ही ओम पितृदेवताय नमः या मंत्राची एकमाळ जप केली किंवा प्रदक्षिणा घालून जर तुम्ही हा मंत्र सातत्याने म्हटलात तरीही पितृदोषापासून मुक्तता मिळण्यासाठी मदत मिळत असते. तर स्वामी भक्त हो, सोमप्रदोषच्या दिवशी या गोष्टी आवर्जून करून बघा. प्रत्येक दिवसाचं विशेष असं महत्त्व आहे आणि त्या दिवसाचं महत्त्व लक्षात घेऊन जर तशाच पद्धतीने आपण काही सेवा केल्या, काही उपाय केले तर निश्चितपणे आपल्याला त्यामध्ये सकारात्मक असा अनुभव येतो म्हणजे येतोच. फक्त हे सगळं करत असताना आपला विश्वास खूप महत्त्वाचा आहे. एखादी गोष्ट जेव्हा आपण विश्वासाने करतो तेव्हाच त्याचं फळ आपल्याला प्राप्त होत असतं. म्हणून विश्वासाने करा, संयम ठेवा. काही गोष्टी मिळण्यासाठी थोडासा आपल्याकडे संयम देखील असणं गरजेचं आहे. तर स्वामी भक्त हो, तुम्ही हे उपाय करून बघा आणि त्याचा अनुभव तुम्ही स्वतः घ्या, कारण इतरांनी सांगण्यापेक्षा आपण जेव्हा स्वतः करतो तेव्हाच खऱ्या अर्थाने त्याचा अनुभव काय येतो हे आपल्याला समजतं. तर स्वामी भक्त हो, आजची माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. आपल्या swami sutra चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेली माहिती सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बोलत रहा श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.